एकोणीसशे सत्तरपासून सोलापुरातून प्रतिवर्षी पाच नंदीध्वज पदयात्रेच्या माध्यमातून श्रीशैलला जात आहेत. या पदयात्रेला मोठे महत्त्व असून सुमारे वीस ते पंचवीस दिवस पायी खडतर प्रवास करत गुढीपाडव्याच्या अगोदर तीन ते चार दिवस दाखल होत असतात. अमावस्येला होणाऱ्या धार्मिक कार्यक्रमात श्री सिद्धरामेश्वरांचे हे नंदीध्वज सामील होतात. ही परंपरा मागील अनेक वर्षांपासून सुरू असून याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. दरम्यान परंपरेनुसार सोलापूर ते श्रीशैल यात्रा मोठ्या भक्तिमय वातावरणात रविवारी सकाळी पालखीसह मार्गस्थ झाली. प्रारंभी सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांच्या मंदिरात प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांच्या हस्ते नंदीध्वजांचे विधिवत पूजन करण्यात आले. त्यानंतर नंदीध्वज पालखीसह हिरेहब्बू वाड्याकडे मार्गस्थ झाले. यावेळी शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या गजराने संपूर्ण परिसर भक्तिमय झाल्याचे पाहायला मिळत होते. तदनंतर हिरेहब्बू वाड्यात नंदीध्वज आणि पालखीचे विधिवत पूजन करून आरती करण्यात आली. यावेळी राजशेखर हिरेहब्बू यांच्या समवेत संजय हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू यांच्यासह संपूर्ण हिरेहब्बू कुटुंबियांची उपस्थिती होती. यावेळी शहर उत्तरचे भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासह मल्लीनाथ मसरे, सुधीर ठोबरे, सोम सोमनाथ मेंगाणे, जगदीश हिरेहब्बू, सागर हिरेहब्बू, संतोष बोबडे, प्रसाद कुमठेकर, बाळासाहेब मुस्तारे, आनंद मुस्तारे, मल्लीनाथ खुणे, कैलास मेंगाणे यांची प्रमुख उपस्थिती होती. या पूजनानंतर मल्लिकार्जुन मंदिराचे दर्शन घेऊन ही पदयात्रा बाळीवेस मार्गे जुने सोनलगी मंदिर येथे नंदीध्वजांच्या पूजनाने श्रीशैलकडे मार्गस्थ झाली. यावेळी प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी या पदयात्रेविषयी Jankranti News चॅनलशी बोलताना अधिक माहिती दिली.
ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर हजारो वर्षापूर्वी त्यांचे गुरु श्रीशैल मल्लिकार्जुनला भेटण्यासाठी वयाच्या दहाव्या वर्षी इथून शिरशाला प्रस्थान झाले होते. तिथे गेल्यानंतर मल्लिकार्जुन प्रसन्न झाल्यानंतर तिथून मल्लिकार्जुन त्यांना जे जे संदेश दिला ते संदेश घेऊन ह्या सोलापुरात आले. तेव्हापासून सोलापूर आणि श्रीशैलमचा संबंध एकदम ज जवळचे आहेत. आता मी बघण्यामध्ये एकोणीसशे सत् सत्तरला आणि बहात्तरला दोन काट्या शिरशाला गेलो होतो. तेव्हा आमचे गुरु योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामी यांच्या मरणासाठी. त्याच्यानंतर शहाण्णवला एकदा पाच नंदीध्वज इथून शिरशाला गेले होते. त्याच्यानंतर वर्षाला एक दोन दोन नंदीध्वज घेत आले. पुन्हा गेल्या वर्षीसुद्धा पाच नंदीध्वज हे शिरशाला जाऊन आणि ह्या वर्षी हे दोन्ही नंदीध्वज आज सिद्धेश्वर मंदिरातून प्रस्थान होऊन या सोनारी सिद्धेश्वर मंदिरात आज दुपारी मुक्काम झाला. इथून हे नंदीध्वज प्रस्थान होऊन कुंभारीमध्ये मुक्काम होईल. आज सोनाली सिद्धेश्वर मंदिरात प्रसाद कुमठेकर ह्या भक्ताकडून महाप्रसादाचा कार्यक्रम झालो देणार आहे. त्याच्यानंतर कुंभारीमध्ये शिरीष पाटील व प्रकाश बिराजदार हापू यांच्यातर्फे महाप्रसादाचा कार्यक्रम होऊन म्हणजे आजपासून हे शिरशैलची पदयात्रा सुरू झाली.